प्रख्यात चित्रपट निर्माते आणि लेखक दिवंगत सत्यजित रे यांच्या बांगलादेशमधील मायमेनसिंग इथल्या मालमत्तेच्या कथित पाडकामाबद्दल भारतानं खेद व्यक्त केला आहे. या मालमत्तेचं पुनरुज्जीवन करण्याची तयारीही भारतानं दर्शवली आहे. सत्यजित रे यांचे आजोबा आणि नामवंत साहित्यिक उपेंद्र किशोर रे चौधरी यांच्या मालकीच्या मालमत्तेचं पाडकाम सुरू असून ही बाब अतिशय खेदजनक असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. ही मालमत्ता बांगलादेश सरकारच्या मालकीची असून सध्या अतिशय जीर्ण झालेली आहे. मात्र तिचं सांस्कृतिक महत्त्व विचारात घेता बांगलादेशमधल्या सांस्कृतिक प्रबोधनाचं प्रतीक म्हणून तिचं पाडकाम करण्याऐवजी या वास्तूचं साहित्य संग्रहालयात रूपांतर करावं आणि त्यासाठी आवश्यक ती डागडुजी करण्यासाठी भारत सहकार्य करेल असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. इराणला जाणाऱ्या भारतीय